नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर लाँग व्हिडिओ टाकते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी सकाळच्या नाश्त्याची तयारी करते. तर नाश्त्यामध्ये आज सँडविच बनवायचं होतं. रोज वेगळा वेगळा नाश्ता असतो. आम्ही दोघंच असल्यामुळं एवढं काही टेन्शन नसतं नाश्त्याचं, कधी काहीही चालतं. त्यामुळं आज सँडविच बनवायचं होतं, म्हणून सँडविचसाठी एक बटाटा, एक टोमॅटो, एक काकडी घेतलेली आहे, दोन चीजच्या स्लाइस घेतलेले आहेत. ब्राऊन ब्रेड वापरते शक्यतो, तर हा हेल्दी असतो खाण्यासाठी, त्यामुळे आम्ही हाच खातो. तर ब्रेडला आधी मी बटर लावून घेतलेला आहे, त्याच्यानंतर मग त्याच्यावरती काकडी, टोमॅटो ठेवलेला आहे, त्याच्यानंतर चीजची स्लाइस ठेवलेली आहे आणि मग वरून बटाटा ठेवलेला आहे. तुम्ही कांदा पण वापरू शकता याच्यामध्ये, मला कांदा आवडत नाही त्यामुळे मी नाही ठेवत. आणि ब्रेडला सॉस वगैरे लावलं की अजून छान लागतो, तर पण माझ्याकडे सॉस वगैरे काहीच नव्हतं त्यामुळे मी काही लावलं नाही आहे. हे सँडविच मेकर आहे, याच्यामध्ये मी सँडविच ठेवून असं ग्रिल करून घेतलेलं आहे छान. आणि हे माझ्याकडे खूप वर्षापासूनचं आहे आणि व्यवस्थित मला वाटते सात ते आठ वर्ष झाली हे आहे तसंच आहे. आम्ही आठवड्यातून एकदा ते दोनदा सँडविच करतो, वापर आहे पण क्वालिटी चांगली लागल्यामुळं अजून तरी ते आहे व्यवस्थित. तर मी दोनच करून घेतलेले आहेत, कारण मी काही खाणार नव्हते, कारण माझं थोडंसं डाएट रुटीन चालू आहे, त्यामुळे मी फक्त ह्यांच्यासाठीच बनवलं होतं. आणि मी माझ्यासाठी फक्त ब्रेडमध्ये काकडी आणि टोमॅटो एवढंच घालून बनवलं होतं. त्यानंतर त्यांना खायला दिलं सॉससोबत. मी चहा ठेवला एक साईडला आणि माझी सकाळची देवपूजा वगैरे झाली होती. नाश्ता वगैरे दोघांचाही आवरून झाला होता, घरातली सगळी कामं आवरली. मी भाजी इथं धुवून ठेवते आहे, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर. ए बाहेर आम्हाला ह्याच्यासाठी जायचं होतं की आम्हाला देवाचे टाक बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही ठाण्याच्या एका ज्वेलर्सकडे गेलो होतो. आम्ही ऑनलाईन सर्च मारलं होतं यांना, तर ह्यांच्याकडे सगळ्या देवांचे टाक वगैरे भेटतात आणि हे सगळी माहिती व्यवस्थित सांगतात. तुम्ही कसे टाक धुवायचे किंवा कसे यूज करायचे हे सगळं सांगितलं त्यांनी आम्हाला. तर मी पूर्ण डिटेलमध्ये माझे घरी टाक आणले की मी तुम्हाला क्लिअर एकदा व्हिडिओ त्याचा बनवेन. तर घरी आलो, घरी आल्यानंतर पहिल्यांदा लिंबू पाणी घेतलं, कारण ऊन झालं होतं येईपर्यंत आणि उन्हामुळे खूप थकवा आल्यासारखा झाला होता, म्हणून घरी आल्या आल्या लिंबू पाणी घेतलं. तर ह्या बाटलीमध्ये तो लिंबूचा सरबत काढून ठेवलेला आहे, तो मी गावचे आमचे लिंबू होते तिकडून मी काढून आणलेला आहे. फ्रीजमध्ये मस्त राहतो, चांगला राहतो, खराब नाही होत. तर दोघांसाठी मी दोन ग्लास लिंबू पाणी बनवलं आणि मग त्यानंतर जेवणाची तयारी. सकाळीच भाजी धुवून ठेवून गेल्यामुळं मला एवढं टेन्शन नव्हतं. सकाळी मी लसूणसुद्धा सोलून घेतला होता, फक्त आल्यानंतर कांदा आणि ही तांदूळचीची भाजी आहे, याला कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं जिरं टाकलं आणि नंतर वरून शेंगदाण्याचा कूट टाकला की खूप छान लागते. थोडंसं ह्या भाज्यांना तेल जास्त लागतं पालेभाज्यांना, जेणेकरून त्याची चव अजून वाढते. आणि ह्या पालेभाज्या शक्यतो म्हणजे तेलाम तेलावरच शिजवून घ्यायच्या असतात, वाफेवरच.
पण मी थोडंसं पाणी टाकते, कारण मी देठ वगैरे जे घेतलेले असतात ते शिजत नाहीत वाफेवरती आणि खूप वेळ लागतो त्याला, सारखं पण हलवावं लागतं. त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलेलं. आणि ही तांदूळची भाजी खायला खूप छान लागते. एक साईडला मी सलादसुद्धा कापून घेते. काकडी, टोमॅटो आणि गाजर कापून घेतलेलं आहे. सॅलड आम्हा दोघांनाही सॅलड खायला आवडतं, त्यामुळे मी भरपूर कापते आणि हे आमचं संपून जातं, थोडंफार उरतं ते आम्ही संध्याकाळी खातो. तर अशा पद्धतीने मी कापून घेतलेलं आहे आणि असं सजवून ठेवलं डेकोरेट करून की खाताना पण खूप छान वाटतं आणि खाऊ वाटतं. त्यानंतर मग मी इथं भाकरी करते, ज्वारीच्या भाकरी. तर आमच्या गावी माझ्या सासरी बाजरीच्या भाकरी असतात आणि माझ्या माहेरी ज्वारीच्या भाकरी असतात. तर मला ज्वारीची भाकरी खाऊन सवय असल्यामुळं मला ज्वारीची भाकरी आवडते आणि आहोंना बाजरीची भाकरी खाऊन सवय असल्यामुळे त्यांना बाजरीची भाकरी आवडते. पण बाजरीची भाकरी उष्ण असते, त्यामुळे मी त्यांना देत नाही. तर इकडं आलं मुंबईला की मी ज्वारीच्या शक्यतो भाकरी करते आणि कधीतरी चपात्या असतात किंवा त्यामुळं शक्यतो रोज भाकरीवरच आमचं असतं. सकाळी दोन संध्याकाळी दोन भाकरी केल्या की आम्हाला पुरेशा असतात. तर इथं भाकरी माझी फुगत नव्हती, व्यवस्थित पीठ मळून घेतलं होतं, गरम पाणी टाकून पीठ मळलं होतं. फुगली भाकरी पण दोन्ही साईडने हवा गेली आणि भाकरी ज्यावेळी फुगते त्यावेळी खरं छान वाटतं, पण ज्यावेळी फुगत नाही तेव्हा रागही येतो. तर हे फक्त ज्वारीचं पीठ आहे आणि मला तांदूळ मिक्स केलेली ज्वारीची भाकरी आवडत नाही, फक्त ज्वारीच्या पिठाची भाकरी आवडते, कारण ती खायला पण हेल्दी असते आणि पचायला पण हलकी असते. तर इथं मी भाकरी करून घेतलेल्या, दोन तीन भाकरी केल्या आणि एक छोटीशी अशी म्हणून चार भाकरी केलेल्या आहेत. त्यानंतर मला आज खारी डाळ बनवायची होती, म्हणून मी सकाळी उठल्यानंतर हरभऱ्याची एक वाटी डाळ आणि मुगाची एक वाटी डाळ बनवून स्वच्छ धुवून भिजत घातली होती, तीच मी गाळून ठेवलेली आहे. जेवण झालं, भांडी घासून झाली आणि त्यानंतर मग मी डाळ बनवायला घेते. तर पहिल्यांदाच मी डाळ बनवत होती आणि अचानक माझ्या डोक्यात आलं की आपल्याकडं हरभऱ्याची डाळ भरपूर आहे, तर आपण बघू एकदा ट्राय करून. तर मी व्हिडिओ बघितलं होता मूड अँड फूड रेसिपीचा, तर रेश्माताईंचा तो व्हिडिओ मला छान वाटला होता आणि सोपा वाटला होता, त्यामुळे मी तोच व्हिडिओ बघितला आणि त्यात हिशोबानेच मी केली. तर मला पहिल्यांदा डाळ भाजलेली व्यवस्थित समजत नव्हती, कारण त्याचे बबल्स कंटिन्यू येतच होते आणि त्यात त्यांनी सांगितलं होतं ताईंनी की बबल्स कमी आल्यानंतर डाळ काढायची. मला काही कळतच नव्हतं, तरीही मी माझ्या अंदाजाने भाजलेली समजल्यानंतर डाळ काढली तर कुरकुरीत छान झाली होती. मध्ये एखादी माझ्याकडून कच्ची राहिली होती. अशा पद्धतीने मी डाळ छान अशी तळून घेतली आणि मग त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ थोडंसं टाकून छान हाताने मिक्स करून एका मस्त बरणीत ठेवली होती आणि खरंच खूप छान झाली. दोन तीन दिवसातच आमची डाळ संपली, कारण आम्हा दोघांनाही खूप आवडते आणि मला तर जाम आवडते. कारण शाळेत असताना डाळ आम्ही सुट्टीला सुट्टी ज्यावेळी मधली सुट्टी असायची त्यावेळी पन्नास पैशाची डाळ घेऊन खिशामध्ये ठेवून घ्यायचो आणि तासाला बसलो की खायचं. त्यामुळं ती डाळ माझी फेवरेट होती, त्यामुळे मी केली आणि मला खूप छान वाटलं. आता घरच्या घरी सोप्या पद्धतीने मी करत जाईन नेहमीच. आणि अशी बरणी तेवढीच भरून ठेवली होती मी, डाळ एवढीच केली होती बघण्यासाठी. आणि ही मुगाची डाळ माझ्याकडून जर अशी जास्त तळली गेली म्हणजे थोडीशी डार्क कलरवरती, तर ह्याच्यामध्ये मीठ टाकून आपण खारी डाळ बनवतो तशीच बनवली होती मी. पहिला प्रयत्न सत्तर टक्के तरी यशस्वी झाला होता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.